महालक्ष्मी मंदिरातील मणिकर्णिका कुंडामध्ये पूर्वी हे शिवलिंग होते. आता सध्या हे शिवलिंग कोल्हापुरातील सरनोबतवाडी येथील राजाराम तलावावर स्थापन केले आहे. हे शिवलिंग 13व्या शतकातील असून अतिशय पुरातन आणि भव्य दिव्य आहे.
राजाराम तलावाकाठी अमृतुल्य जलाशयासोबत भक्तिमय परिसरात माझ्यासाठी हा एक सुंदर अनुभव होता. परिसरातील भोवतालच्या शांततेने मनावर राज्य केले आणि हा अनुभव घेण्यासाठी आपल्याला फार कुठे दूर जावे लागत नाही. अगदी कोल्हापूर मुख्य शहरापासून 3 ते 4 किलोमीटर अंतरावर हा राजाराम तलाव आहे. आम्ही मागच्या व्हिडिओमध्ये मणिकर्णिका कुंडाविषयी संपूर्ण माहिती सांगितलेली होती. त्यामध्ये योगेश्वर शिवलिंगाचा उल्लेख होता. जे शिवलिंग मणिकर्णिका कुंडात होते त्याच योगेश्वर शिवलिंगाचे आज आम्ही माहिती देत दर्शन घडवणार आहोत. प्रत्येक कुंडाला एक शिवाचे क्षेत्र असते. कोल्हापूर महालक्ष्मी मंदिरातील मणिकर्णिका कुंडाच्या तीरावरही अतिबलेश्वर, जटाजुटेश्वर, मणिकर्णेश्वर, योगेश्वर अशी अनेक शिवलिंगे या मणिकर्णिका कुंडावर होती. त्यामधील कुंड मुजवताना योगेश्वर शिवलिंग हे टेंबलाबाईच्या माळावर सोडण्यात आले. त्यानंतर इथे राजाराम तलावाच्या काठावर ते पुन्हा प्रस्थापित करण्यात आले. त्यामुळे हे शिवलिंग पुरातन आणि दिव्य आहे. श्री योगेश्वर महादेवाचे शिवलिंग अंबाबाई मंदिरात दत्त मंदिराच्या आग्नेयाला स्थापन केलेले दिव्य शिवलिंग योगेश्वर होय. योगेश्वर महादेवाच्या कृपाप्रसादाने करवीर निवासिनी श्री महालक्ष्मी मंदिरावरती विराजमान असलेल्या योगिनींना योगसिद्धीचे वरदान मिळाले. 13व्या शतकापासून मंदिर परिसरात असलेले हे दिव्य शिवलिंग मंदिर सुधारणेच्या काळामध्ये दत्त मंदिरा शेजारून हलवण्यात आले. त्यातले लिंगरूप आजही मंदिरात हरिहरेश्वराच्या ओवरीजवळ आहे. दीर्घकाळापासून पूजा विधीशिवाय दुर्लक्षित राहिलेले हे प्राचीन शिवलिंग भक्तांनी पुढाकार घेऊन राजाराम तलावाच्या काठावर पुन्हा विधिपूर्वक स्थापित केले व त्याची नियमित पूजा सुरू केली.
हे पहा, इथेच असे वर गेल्यावर आम्हाला एक विठ्ठल रुक्माई मंदिर दिसले आणि इथे असे दगडामध्ये कोरले होते शके 1848. हे पाहून आम्हाला आश्चर्यच वाटले. म्हणजे हे 177 वर्षापूर्वीचे मंदिर आहे. दगडामध्ये कोरले होते शके 1848. आम्हाला या मंदिराविषयी काही माहिती मिळू शकलेली नाही. तुम्हाला कोणाला या मंदिराविषयी काही माहिती असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. तलावासभोवतालचा परिसरही अतिशय सुंदर आहे. हे असे या गेटमधून आत गेल्यावर आपल्याला तलावासभोवताली फेरफटका मारता येतो. सकाळ सकाळी मॉर्निंग वॉकसाठी लोक इथे येतात. राजाराम महाराजांनी त्यांच्या घोड्यांना पाणी पिण्यासाठी हे तलाव बांधले. सध्या या तलावाचे पाणी शिवाजी विद्यापीठला पुरवले जाते. कोल्हापूर हे तळ्यांचे शहर अशी ओळख आहे. कोल्हापूरच्या सुंदरतेमधील हे एक ठिकाण म्हणजे राजाराम तलाव. येथील शांतता खरंच मनावर राज्य करते. त्यासाठी तुम्ही एकदा नक्की या ठिकाणी भेट द्या.
इथे आल्यावर ही शांत हवा, हे निसर्गरम्य वातावरण पाहून मनात विचार येतो, निसर्ग आपल्याला सांगू इच्छितो की जन्माला आला आहेस, थोडं जगून बघ. जीवनात दुःख खूप आहे, थोडं माझ्या कुशीत येऊन तर बघ. आयुष्य फार धावपळीत जातं, शरीर आणि मन थकून जातं. आता कुठे जाता येताही येत नाही, तेव्हा शेवटी असं वाटतं
निसर्ग पाहणं राहूनच गेलं वाटतं. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
मी पोहायला. ये. ये.